आज आपण कोकणातील नद्या या क्रमाने पाहणार आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे सहा विभाग आहेत आणि त्या सहा विभागांमध्ये कोकण हा विभाग एक महत्वाचा विभाग आहे. जर महाराष्ट्राचा नकाशा तुम्ही पाहिला तर महाराष्ट्राच्या नकाशाच्या पश्चिमेला जे आहे, महाराष्ट्राच्या पश्चिम दिशेला म्हणजे ह्या कॉर्नरला आपण पश्चिम किनारपट्टी असं म्हणतो. तिला आपण कोकण किनारपट्टी असं पण म्हणतो. मग कोकण किनारपट्टी का म्हणतो? कारण इथं काय आहे सांगा बरं तुम्ही मला पटकन. इथं काय आहे? अरबी समुद्र नाही, समुद्र, अरबी समुद्र आहे. महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे आणि याच किनारपट्टीला लागून जो प्रदेश आहे त्याला आपण काय म्हणतो? कोकण म्हणतो. काय म्हणतो? कोकणात मुख्यत्वे किती जिल्हे सांगा बरं, कोणते कोणते जिल्हे? सर्वात वरती तुम्हाला जे जिल्हे सापडतील त्यामध्ये सर्वात वरती जिल्हा आहे पालघर. कोणता जिल्हा आहे? कोणता जिल्हा आहे? वरती पालघर जिल्हा आहे. मग या पालघर जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या नद्या आहेत महत्वाच्या ते आपल्याला बघायचं. ते आपण काय करायचंय? बघायचंय. बघूया आपण. तर उत्तर कोकणामध्ये उत्तरेच्या दिशेला म्हणजे वरची बाजू म्हणजे उत्तर दिशा नकाशामध्ये, तर सर्वात पहिली नदी आहे दमणगंगा. कोणती आहे? कोणती आहे? दमणगंगा. दुसरी आहे सूर्या, नंतर पिंजाळ, नंतर वैतरणा आणि तानसा. या मुख्यतः पाच नद्या आहेत ज्या पालघर जिल्ह्यामध्ये उत्तर कोकणामध्ये सुरुवातीला आहे. नंतर ठाणे जिल्ह्यातून वेगळा झाल्यामुळे हा वरचा भाग पालघरमध्ये गेला. खालचा जो भाग आहे त्यामध्ये भातसा, काळू आणि उल्हास या तीन मुख्य नद्या आहेत ज्या ठाणे जिल्ह्यामध्ये जातात. कुठे जातात? कोणत्या नद्या त्या? भातसा नदी, काळू नदी आणि उल्हास नदी. उल्हास नदीचं वैशिष्ट्य जर झालं तर ही जवळपास 110 किलोमीटर लांबीची कोकणातली सर्वात लांब नदी काय आहे? सर्वात काय आहे? लांब नदी आहे. सर्वात लांब नदी कोकणातली कोणती आहे? उल्हास नदी. आणि ही तुमच्या माहिती सांगतो, उल्हास नदीच्याच ठाणे कोपऱ्यावरती आपलं जे उल्हासनगर शहर आहे ते वसलेले आहे. उल्हासनगर शहर जे आहे त्याच्या तिथून ती वाहते. मग आपण हे बघू शकतो. पुढे जर आपण आलो तर अगोदर पालघर झाला, मग ठाणे झाला, त्याच्या खाली आपण आल्यानंतर आपल्याला एक जिल्हा लागतो, त्याचं नाव आहे रायगड. कोणता जिल्हा आहे?
रायगड.
कोणता जिल्हा आहे?
रायगड.
या रायगड जिल्ह्यामध्ये आता बघा, हा पालघर, हा ठाणे आहे, हा खाली काय रायगड जिल्हा आहे. मग रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ह्या एवढ्या नद्या पाहायला भेटतात. एवढ्या किती? एवढ्या.
कोणत्या कोणत्या आहेत त्या? पाताळगंगा, आंबा, कुंडलिका, काळ आणि सावित्री नदी. ही सावित्री नदी जी आहे, तुम्ही जर तुमच्या लक्षात असेल तर काही वर्षापूर्वी खूप जास्त पाऊस झाला, सावित्री नदीचं पूल जो आहे तो पाण्यात वाहून गेला, त्यामध्ये बस पण वाहून गेली, काही माणसं बरेचसे वाहून गेले होते. आणि नंतर ती बस सापडली, बरेच लोक शहर अजूनही सापडलेली नाही. असं ती सावित्री नदीचा तो अपघात होता. नंतर तो पूल आपण बनवलेला आहे नंतर. ही नदी एक फेमस आहे त्यासाठी. नंतर तुम्ही रायगडच्या खाली आले तर कोकणात पुढचा जिल्हा कोणता आहे, कोण सांगते मला? हा, रत्नागिरी, बरोबर आहे बघा, ओमने बरोबर सांगितलं, हा रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये परत नद्या कोणत्या बघा, भारजा नदी, जोग नदी, वशिष्ठी नदी, शास्त्री नदी, काजवी नदी, मुच नदी, काजवी, शुक. याच्यामध्ये जगबुडी नावाची एक नदी आहे, ती पण आहे. अशा अनेक नद्या आहेत. त्या तुम्ही 21 नंदुरबारच्या नद्या पाहिल्या. तर खाली आपण जर गेलो तर सर्वात शेवटी मग दक्षिण कोकण लागतं. आणि दक्षिण कोकणातला हा जो भाग आहे या ठिकाणी ज्या खाड्या आहेत महत्वाच्या, देवगडची खाडी, नंतर आचराची खाडी, नंतर या खाड्या आहेत, या खाड्यांमध्येच ज्या नद्या आहेत, कोणत्या नद्या आहेत? खाड्यांच्या नदी असतील तिथे खाडी असतील, तर त्या खाडीमध्ये आपण पाहू शकतो देवगड, आचरा, गड आणि कर्ली नदी. या पाच नंतर सर्वात शेवटी महाराष्ट्राच्या दक्षिणेकडच्या टोकाला तेरेखोलची खाडी आहे. या तेरेखोलच्या खाडीमध्ये शेवटची नदी आहे तेरेखोल नदी. अशा 26 नद्या आपण या पाहू शकतो. पुन्हा एकदा आपण काय करू, वरून खालीपर्यंत या 26 नद्यांचं आपण काय करू, रिव्हिजन करू. पालघर जिल्ह्यात मुख्यतः 5 नद्या आहेत, दमणगंगा, सूर्या, पिंजाळ, वैतरणा आणि तानसा. ठाणे जिल्ह्यात 3 नद्या महत्वाच्या आहेत, भातसा नदी, काळू नदी, उल्हास नदी. झाल्या 8. नंतर आपण रायगडमध्ये आलो, पाताळगंगा, आंबा, कुंडलिका, काळ आणि सावित्री नदी. नंतर मग रत्नागिरीमध्ये भारजा नदी, जोग नदी, वशिष्ठ नदी, शास्त्री नदी, काजवी नदी, मुस्कुदी नदी, काजवी नदी आणि शुक नदी. इथपर्यंत आपण आलो रत्नागिरीपर्यंत. आणि सर्वात शेवटचा दक्षिणचा जो भाग आहे तो आहे देवगड नदी, आचरा नदी, गड नदी आणि कर्ली नदी. अशा एकूण 26 नद्या आपण यामध्ये पाहिलेल्या आहेत. आणि या 26 नद्या म्हणजेच कोकणातल्या सगळ्या महत्वाच्या नद्या आहेत. या सर्व नद्यांचं वैशिष्ट्य काय माहिती का? लक्ष द्या इकडं. या सर्व नद्यांचं वैशिष्ट्य काय? ओम, लक्ष दे. कोकणाची किनारपट्टी जवळ आहे, बरोबर आहे का? काय आहे? जवळ आहे, जवळ दिसते का? की जवळ आहे. मग इथून नदी कुठेतरी तयार होते, इथं वाहते, इथून वाहते, इथं वाहते, इथून तयार, इथं वाहते.
काढणार आहे.
वेळ जास्त भेटते, जागा नाही भेटत. मग अंतर किती भेटतं? तर 50 किलोमीटर पासून 110 किलोमीटरचे अंतर आहे यांचं. म्हणजे एवढ्या फास्ट त्या वाहतात जोराने. इथून निघाली की वाहली, समुद्राला मिळाली, निघाली की वाहली, खूप फास्ट, खूप जोराने वाहणाऱ्या नद्या आहेत त्या. आणि या सर्व नद्या ज्या आहेत त्या कोणत्या दिशेला वाहतात सांगा मला? पश्चिम दिशेला वाहतात. कोणत्या दिशेला?
पश्चिम दिशेला वाहणाऱ्या नद्या आहेत. या पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतात आणि अरबी समुद्राला जाऊन मिळणाऱ्या नद्या आहेत. यामध्ये हे कोकणातल्या नद्या आहेत. याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या इतर भागात येणारी तापी आणि नर्मदा या दोन ज्या आहेत या महत्वाच्या मुख्य नद्या आहेत, ज्या पश्चिम वाहिनी आहेत. काय आहे? महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवरून नर्मदा आणि तापी वाहतात. या दोन्ही नद्या पश्चिम वाहिनी आहेत. गुजरातच्या सीमेवरून ते खंबातच्या खाडीमध्ये जाऊन मिळतात, त्या पण पश्चिम वाहिनी आहेत. या बाकी सगळ्या नद्या काय आहेत? दक्षिण वाहिनी आहेत. आता ज्या मुख्य नद्या ज्या आहेत बाकीच्या महाराष्ट्रातल्या, त्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर आपण बघू शकतो की त्या ज्या नद्या आहेत त्या सर्व नद्या बाकीच्या ज्या आहेत त्या कशा आहेत? कशा आहेत? दक्षिण वाहिनी आहेत काही अशा वाहणाऱ्या इकडे जाणाऱ्या, पूर्व वाहिनी आहेत काही, पूर्वहून मग असं काही दक्षिणेकडे वाहतात. म्हणजे गोदावरी, कृष्णा, भीमा या सगळ्या नद्या आहेत त्या दक्षिणेकडे वाहतात आणि कुठे जाऊन मिळतात त्या? बंगालच्या खाडीला जाऊन मिळतात. हे एक महत्वाचा फरक आहे. तर आपण इथं थांबूया, ठीक आहे.